नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांना महिन्याला दीड हजार रुपये देणाऱ्या पाच योजनांबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. जर तुमच्या कुटुंबामध्ये साठ ते पासष्ट वर्ष वयोगटातील किंवा त्यापेक्षा जास्त वयाच्या व्यक्ती असतील तर त्यांच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, या पाच पैकी कुठल्याही एका योजनेचा तुम्ही लाभ घेऊन घर बसल्या महिन्याला दीड हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये मिळवू शकता. यापैकी पहिल्या आणि चौथ्या योजनेचे कागदपत्र अगदी सोपे आहेत, सहज पद्धतीने तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कुठलाही व्हिडिओ पाहायची गरज नाही ज्येष्ठ नागरिकांच्या योजनांबद्दल, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या आई वडिलांना आणि आजी आजोबांना शेअर करा. चला तर जाणून घेऊया या पाच योजना कोणकोणत्या आहेत.
मित्रांनो, सर्वात पहिली जी योजना आहे ती आहे श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पासष्ट वर्षापेक्षा जास्त वयाच्या ज्या व्यक्ती असतील त्यांनी जर या ठिकाणी अर्ज केला तर आणि त्यांचा अर्ज मंजूर झाला तर महिन्याला दीड हजार रुपये या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या पाच योजना सांगणार आहे त्या पाचही योजनांना अर्ज कसा करायचा आणि तुमचा अर्ज मंजूर कसा करून घ्यायचा त्याची माहिती या व्हिडिओच्या शेवटी आपण सांगणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पाचही योजना समजून घ्या, पाचपैकी कोणती योजना तुम्हाला लागू होऊ शकते ते देखील समजून घ्या. तर ही पहिली योजना आहे श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना. तुमच्या कुटुंबात जर पासष्ट वर्षापेक्षा जास्त वयाचा व्यक्ती कोणी व्यक्ती असेल तर त्यांच्यासाठी ही योजना आहे आणि आवश्यक कागदपत्र तुम्ही या ठिकाणी बघू शकता, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. आता आपण बघूया पुढची योजना दोन नंबरची. मित्रांनो, यानंतर दुसरी योजना आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती वेतन योजना. ही जी योजना आहे मित्रांनो ती आहे अपंग लोकांसाठी आणि जर तुमच्या कुटुंबात कोणी अपंग असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकतो आणि अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी महिन्याला दीड हजार रुपये मिळणार आहेत आणि कागदपत्र तीच आहेत पहिल्यासारखीच, याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. यानंतर एक तिसरी महत्त्वाची जी योजना आहे ती आहे विधवा महिलांसाठी, जिचं नाव आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना. मित्रांनो, जर चाळीस ते ऐंशी या वयातील कोणी विधवा महिला असेल तुमच्याकडे तर या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळू शकतो आणि दीड हजार रुपये महिना अर्ज मंजूर झाल्यानंतर मिळणार आहे. या योजनेची कागदपत्रे आणि लाभार्थी निवडीचे जे निकष आहे त्याचा तुम्ही या ठिकाणी स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. यानंतर जी चौथी योजना मी म्हणलो होतो जी खूप महत्त्वाची आहे, याचा लाभ घेऊ शकतो आपण, ती आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना. मित्रांनो, ही योजना पासष्ट वर्षावरील निराधार व्यक्तींसाठी आहे. या योजनेचे जे कागदपत्र आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या योजनेचा अर्ज मंजूर झाल्यानंतर दरमहा पंधराशे रुपये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, यानंतर जी पाचवी आणि महत्त्वाची शेवटची योजना आहे ती आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना. ही योजना मित्रांनो समाजातील दुर्बल घटकांना मदत करण्यासाठी आहे. या योजनेचे जे लाभार्थी निवडीचे निकष आहे ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता, याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. आवश्यक कागदपत्र जी आहेत ती पण तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
मित्रांनो, या पाचही योजनांची माहिती आपण आता या ठिकाणी घेतलेली आहे, परंतु जो सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी उरतो तो आहे की या योजनांचा लाभ कसा घ्यायचा, या योजनांसाठी लागणारा जो अर्ज नमुना आहे किंवा योजनांची जी फाईल आहे ती कुठं मिळते. तर मित्रांनो, या योजनांसाठी लागणारी जी फाईल आहे ती तुम्हाला तुमच्याच तहसील कार्यालयातील समोर उभ असलेले जे काही झेरॉक्स सेंटर असतील त्या ठिकाणी तुम्हाला ते अर्ज नमुने मिळून जातील. आणि अर्ज नमुना मिळाल्यानंतर त्या अर्जामध्ये ज्या काही सर्टिफिकेट आहेत, जी काही डॉक्युमेंट आहेत ती जोडून ती संपूर्ण फाईल भरून ऑनलाईनवाल्याकडून सेतू सुविधा केंद्रातून ऑनलाईन करून घ्यायची आहे. आणि ऑनलाईन केल्यानंतर ही फाईल तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयाच्या आवक जावकमध्ये जमा करायची आहे. त्यानंतर तुमच्या फाईलला अप्रुव्हल मिळाल्यानंतर, तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर तुमच्या खात्यावर हे पैसे यायला सुरुवात होतात. परंतु मित्रांनो, या ठिकाणी काय झालेलं आहे की खूप लोकांच्या फायली मंजूर होत नाही. तर यासाठी तुम्ही सरळ सरळ तुमच्या एरियामध्ये किंवा तुमच्या तहसील कार्यालयामध्ये तुमच्या कोणी ओळखीचा असेल तर त्या ठिकाणी बरेच काही लोक एजंटचं पण काम करतात, तर अशा लोकांना भेटून तुमची फाईल तुम्ही या ठिकाणी मंजूर करून घेऊ शकता. मित्रांनो, अशाच सरकारी योजनांच्या माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.